नमस्कार मित्रांनो, लपंडाव मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय, सखीच्या स्वयंवराचा दुसरा दिवस असतो आणि दुसरा राऊंड सुरू होणार असतो. सगळी तयारी झालेली असते आणि सगळे कंटेस्टंट सुद्धा आलेले असतात आणि तेवढ्यात महाराणी म्हणजे सरकार तिथे येते. सरकारचं स्वागत तुतारी वाजून होतं आणि सरकार आपल्या सिंहासनावर जाऊन बसू लागते, पण दरवाजा बंद असतो. शीना तिला थांबवते आणि म्हणते, थांबा सरकार, सखी मॅडमने सांगितले जोपर्यंत त्या येत नाही तोपर्यंत आतमध्ये कुणीच जायचं नाही. तर सरकार खूपच चिडते आणि ती विचारते, कुठे आहे सखी? तर शीना सांगते की मला नाही माहित, येतील थोड्या वेळात. सरकारला आणखीनच राग येतो आणि ती शीनावर चिडून म्हणते, तू तुझं काम नीट नाही करत आहे असं वाटतंय. शीना आणखीनच जास्त घाबरते, पण त्याच वेळेस एक मेना तिथे येतो आणि या मेन्यामध्ये सखी असेल की नाही ही शक्यता सगळ्यांना वाटते. सरकार शीनाला म्हणते, जाऊन पहा सखी त्या मेन्यात आहे का, नाहीतर काल सारखंच सर्वांना उल्लू बनवत असेल. शीना या मेन्यात जाऊन पाहते तर सखी तिथे असते. सखीला तिथे पाहून सर्वांनाच खूप आनंद होतो. सखी बाहेर येते आणि सरकारचा चेहरा पाहून विचारते, सरकार तुम्हाला काय वाटलं, मी काल सारखं आज सुद्धा मेन्यात नसेल का? तुम्ही एवढं टेन्शन का घेताय तेच मला कळत नाहीये. सखी बाहेर येते आणि म्हणते, मला माहितीये तुमच्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल, आजचा राऊंड नेमका काय असेल, आज काय होणार आहे, तुमची उत्सुकता मी आता इथेच थांबवते असं म्हणून ती दरवाजा उघडायला सांगते आणि दरवाजा उघडताच सगळ्यात आधी आतमध्ये जाते. आपल्या आधी सखी आतमध्ये गेली. पहिला मान तिने मिळवला म्हणून सरकार तर खूपच चिडते, ती काहीच बोलत नाही. पत्रकार, कंटेस्टंट, फॅमिली मेंबर सगळेच जण आतमध्ये येतात. तर तेथे किचनचा सेटअप करून ठेवलेला असतो. तेथे सगळा भाजीपाला, गॅस, सगळ्या वस्तू असतात. हे पाहून सगळे कुजबूज करू लागतात. आजचा राऊंड किचनचा दिसतोय असं वाटतंय. सखीला स्वयंपाक बनवणारा नवरा हवा आहे म्हणूनच तिने हा राऊंड ठेवलाय. ज्याला चांगला स्वयंपाक बनवता येतो तोच हा राऊंड जिंकेल असं सगळे म्हणू लागतात. सखी काहीच बोलत नाही आणि फक्त स्माईल करत असते. जो पुजारी असतो आणि तो म्हणतो, मला तर खूप छान स्वयंपाक बनवता येतो, मला काही काही छान बनवता येतं असे सगळेच जण सांगू लागतात. पण कान्हा काहीच बोलत नाही. सखी म्हणते, तुम्ही सगळ्यांनी बरोबर ओळखले, आजचा राऊंड हा तुमच्या स्वयंपाक कौशल्याचा असणार आहे. कुणाला किती छान अन्न बनवता येतं याचा असणार आहे. कारण मी सखी कामात आहे, मला स्वयंपाक नाही बनवता येत, पण कधी मला चांगलं खावंसं वाटलं तर माझ्या नवऱ्याने माझी ती इच्छा पूर्ण करावी. त्याला माझी इच्छा पूर्ण करता आली पाहिजे आणि ज्याच्यात हे स्किल असेल तोच हा राऊंड जिंकेल. सगळेजण चांगलेच खुश होतात आणि पुन्हा एकदा चर्चा करू लागतात की मला हे बनवता येतं, मला ते बनवता येतं. पण सखी म्हणते तुम्हाला आज असा एक पदार्थ बनवायचा आहे जो एकदम कुरकुरीत असतो, खमंग असतो आणि पावसाळ्यात तो खायला खूपच मजा येते. तेव्हा कान्हा म्हणतो म्हणजे तुला भजी खायची? सखी म्हणते एकदम बरोबर ओळखलं, आज जो सर्वात टेस्टी भजी बनवेल तोच हा राऊंड जिंकेल. त्यामुळे सगळेच खूपच खुश होतात. विक्की म्हणतो मला तर खूप छान भजी बनवता येतात. तर दुसरा कंटेस्टंटही म्हणतो मला तर खूप भारी भजी बनवता येतात. तेव्हा सखी कान्हाला विचारते की तू का काहीच बोलत नाहीये, तुला भजी बनवता येत नाहीत का? तर कान्हा म्हणतो मला येतात, पण कालच्या राऊंडवरून मला समजलं की आजचा राऊंड एवढा सोपा नसेल. कुणी चांगली भजी बनवली आणि जिंकलं असं नसेल, नक्कीच काहीतरी ट्विस्ट असेल त्यामध्ये. सखी म्हणते तू एकदम माझ्या मनातलं ओळखलं. या राऊंडमध्ये सुद्धा एक ट्विस्ट आहे आणि तो ट्विस्ट असा आहे की तर इकडे कान्हाचा मित्र दाभाडे मावशीच्या घरात बसून हे लाईव्ह सगळं काही पाहत असतो. दाभाडे मावशी सुद्धा हे पाहते आणि म्हणते सखी हे काय करतेय, फक्त भजी बनवणारा नवरा ती करणार आहे का? ती खूप मोठी चूक करते. तर कान्हाचा मित्र म्हणतो मला सुद्धा भजी खाण्याची इच्छा होतीये. तर दाभाडे मावशी म्हणते काही भजी खायची नाही, हे काही हॉटेल आहे का? सखी जी चूक करते ती मी नाही करणार. तर इकडे सखी सगळ्यांना सांगते तुम्हाला भजी तर बनवायची आहेत, पण यामध्ये एक मोठा ट्विस्ट आहे. तुम्हाला भजी बनवताना कृष्णावळ नाही वापरायची. ते ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं आणि सगळे कुजबूज करू लागतात, हे कृष्णावळ नेमकं काय आहे? तेव्हा सरकार कान्हाकडे पाहते आणि म्हणते तुला माहिती का? कान्हा नकारार्थी मान डोलावतो आणि सरकार कान्हाला इशारा करून म्हणते की मी तिला विचारते, सखीला विचारते ही कृष्णावळ काय आहे? तर सखी म्हणते हा तर मोठा ट्विस्ट आहे. कृष्णावळ काय आहे हे ज्याला माहिती असेल त्याने ते नाही वापरायचं आणि भजी बनवायची. आणि जो कृष्णावळ न वापरता टेस्टी भजी बनवेल तोच हा राऊंड जिंकेल. सगळेजण विचार करू लागतात की हे कृष्णावळ प्रकरण नेमकं आहे तरी काय. तर इकडे दाभाडे मावशी सुद्धा हे ऐकते आणि हसू लागते. तर किरण विचारतो मावशी काय झालं, तुम्ही का हसताय? सखीला याबद्दल आयडिया दिली होती का? तो सखीला हे सांगितलं होतं का?
तर दाभाडे मावशी सांगते, मी तिला कोणतीच आयडिया दिली नाहीये. जेव्हा ती मागे आपल्या घरी आली होती तेव्हा मी तिला झुणका भाकर करून देत होते, तेव्हा मी तिला फक्त सांगितलं होतं कृष्णावळबद्दल आणि तिने हेच लक्षात ठेवले. तर इकडे अँकर सगळ्यांना विचारते, तुम्हाला कृष्णावळचा अर्थ माहितीये का? आणि कृष्णावळ न वापरता भजी बनवायची आणि मगच ते जिंकणार. कान्हाला सुद्धा कृष्णावळचा अर्थ माहिती नसतो, विकीला माहित असल्याचा तर प्रश्नच नसतो. सखी म्हणते, तुम्ही सगळ्यांनी कृष्णावळ न वापरता भजी बनवायची, माझ्या समोर भजी घेऊन यायची, उखाणा घ्यायचा आणि मग मला भजी भरवायची. ज्याची भजी सगळ्यात जास्त टेस्टी असतील आणि ज्यात कृष्णावळ नसेल तोच जिंकेल. अँकर सगळ्यांना लगेचच तयारी करायला सांगते. सगळे कंटेस्टंट या कुकिंगसाठी तयार होऊ लागतात. ॲप्रन घालतात, पण कृष्णावळ नेमकं असेल तरी काय हाच विचार ते करत असतात. गौतम सखीला विचारतो, सखी काय भारी राऊंड ठेवलायस तू, आणि मला नाही वाटत यामध्ये कृष्णावळचा खरा अर्थ कोणाला माहिती असेल, तुला माहिती का? तर सखी नकारार्थी मान डोलावते. तर गौतम म्हणतो, जाऊ दे, तुला पण माहिती आणि मला पण माहिती. उर्मिला कृष्णावळचा अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करते, पण तिला काहीच कळत नाही. सखीला आठवतं की जेव्हा ती दाभाडे मावशीच्या घरी गेली होती तेव्हा दाभाडे मावशी कांदा कापत होती, तेव्हा ती मावशीला म्हणाली की मावशी मला कांद्याचा खूप त्रास होतोय, ते मला रडवते. मावशीने तिला समजावून सांगितलं होतं कांद्याला कृष्णावळ असं म्हणतात आणि ज्या गोष्टीबरोबर कृष्णाचं नाव जोडलं गेलंय त्या गोष्टीला कधीच नावं ठेवायची नसतात, त्यामध्ये सुद्धा एक चांगलेपणा नक्कीच असेल. सखीला हे आठवतं आणि त्या दिवसावरूनच तिला कृष्णावळची आयडिया सापडलेली असते. सगळेजण भजी बनवण्याची तयारी सुरू करतात. कान्हा एक एक भाजी उचलत असतो, तर विकी हा कान्हाला फॉलो करत असतो. कान्हा जे करेल ते योग्य असेल आणि मीच हा दुसरा राऊंड जिंकेल असं त्याने ठरवलेलं असतं. त्यामुळे कान्हाला सुद्धा हे सगळं काही समजतं की हा आपल्याला पाहतोय आणि आपल्याला फॉलो करतोय, आज याला चांगलाच धडा शिकवायचा असा विचार करून कान्हा एक एक भाजी हातात उचलतो आणि ठेवून देतो आणि विकी सुद्धा तसंच करत असतो. परशुराम आणि मीनाक्षी हे सगळं काही पाहतात आणि हा विकी किती मूर्ख आहे असं त्यांना वाटतं. सखी सगळ्या कंटेस्टंटकडे पाहत असते. कान्हा जे काही करतोय तेच विकी करत असतो. आता ह्याला चांगलाच धडा शिकवतो असं म्हणून कान्हा एक मिरची घेतो आणि हिरवी मिरची चक्क तोंडात ठेवतो. विकीला वाटतं की कान्हाने मिरची खाल्ली म्हणून विकी सुद्धा मिरची घेतो आणि खातो, पण कान्हाने मिरची खाल्लेली नसते. तो विकी समोर ही मिरची बाहेर काढतो. तर विकीला मिरची खाल्ल्यामुळे खूप तिखट लागतं आणि त्याला ठसका लागतो आणि त्याची चांगलीच धावपळ होऊन तो पाणी पितो.
हे पाहून सगळेच जण त्याच्यावर हसू लागतात. अँकर म्हणते, चला आता भजी बनवायला सुरुवात करूया. या राऊंडला सुरुवात होते. सगळेच जण भजी बनवू लागतात. कोणी कांदा कापत असतं, कोणी बेसन पीठ कालवत असतं. सखी प्रत्येक कंटेस्टंट जवळ येते आणि कोण काय करतंय ते पाहू लागते. सगळेच जण कांदा वापरत असतात, त्यामुळे तिला सगळ्यांचंच आश्चर्य वाटतं. तेव्हा विकी हा सखीला म्हणतो, पहा तुझ्यासाठी मस्त कांदा भजी बनवतो. सखी त्याच्याकडे पाहून हसते पण काहीच बोलत नाही. तर सरकार मीनाक्षी आणि उर्मिलाला बोलवते आणि विचारते, तुम्हाला कृष्णावळचा अर्थ माहितीये का? तर या दोघी सांगतात की आम्हाला माहिती नाहीये. सरकार त्यांच्यावर चिडूनच म्हणते, तुम्ही दोघी काहीच कामाच्या नाही आहात, निघा इथून. ती या दोघींना हाकलून लावते. तर सगळे कंटेस्टंट सखी समोर हुशारक्या मारत असतात की आम्ही सगळ्यात भारी भजी बनवणार. पण सखीला दिसतं की सगळेच कांदा वापरतायत आणि कृष्णावळचा अर्थ कोणालाच समजलेला नाहीये. कान्हा सुद्धा कांदा वापरतो हे पाहून तिला आश्चर्य वाटतं. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सखी कृष्णावळ म्हणजे कांद्याबद्दल बोलत होती आणि कान्हा कांदा न वापरता अगदी खमंग, खुसखुशीत आणि रुचकर भजी बनवतो आणि ती एकदम भारी डेकोरेट करून सखी समोर घेऊन येतो आणि उकाना घेऊन सखीला ही भजी भरवणार आणि सखीला विचारणार, आवडली का तुम्हाला ही भजी? आणि आता तुम्हीच सांगा, तुमच्या आवडीची आणि तुमची अट पूर्ण करणारी भजी मी बनवलीत की नाही? सखी हो म्हणते आणि कान्हाचं नाव विनर म्हणून डिक्लेअर करते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.